उद्धव साहेबांशी ज्यांनी गद्दारी केली त्यांना धडा शिकवल्याशिवाय नांदेडकर गप्प बसणार नाहीत, अशी प्रतिक्रिया शिवसेना आमदार तथा माजी मंत्री रवींद्र वायकर यांनी केली. माजी मंत्री शिवसेना नेते आमदार रवींद्र वायकर यांनी मागील तीन दिवसापासून नांदेड दौऱ्यावर आले असून विधानसभेचा आढावा घेतला. नांदेड उत्तरच्या पदाधिकाऱ्यांची बैठक अतिथी हॉटेल येथे घेण्यात आली. नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी बंडखोरी केल्यानंतर त्यांना धडा शिकवू असा इशारा देत संघटन मजबूत करण्याकडे विशेष लक्ष देण्यात आले. जिल्ह्यातील शिवसेनेच्या नवीन पदाधिकाऱ्यांचे नियुक्ती पत्र देऊन त्यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. संघटन मजबूत करून विविध पदांचे वाटपही करण्यात आले. बैठकीत शिवसेनेच्या मो मोठे पदाधिकारी तथा नेते उपस्थित होते. यामध्ये नांदेड उत्तर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांचा आढावा बैठक घेण्यात आली. यात रवींद्र वायकर, शिवसेना नेते, संपर्क प्रमुख बबनराव थोरात, सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे, जिल्हा प्रमुख माधव पावडे, जिल्हा प्रमुख बंडू प्रमोद खेडकर, बबन बारसे, शिवसेना नेते एकनाथ पवार, रोहिदास चव्हाण, परभणीचे शिवसेना नेते विवेक नावंदे यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
नांदेडमध्ये जास्तीत जास्त आमचे आमदार, आघाडीचे आमदार निवडून आणणं, खासदार निवडून आणणं याच्यासाठी आणि माझी नियुक्ती माननीय उद्धव साहेबांनी केल्यानंतर माझ्याकडे नांदेड, परभणी, हिंगोली या जागांचा, जिल्ह्यांचा पदभार दिल्यानंतर त्या लोकांना भेटणे माझं कर्तव्य आहे आणि त्या अनुषंगाने गाठीभेटीची बैठक आहे.
काँग्रेसची भारत न्यास यात्रा सुरू होत आहे, काँग्रेसला याचा फायदा होईल का?
नक्कीच होणार आहे. जो मनुष्य काम करतो त्याचा नेहमीच फायदा होत असतो.
राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली आहे, यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
हा, कोणालाही भेटायला जाऊ शकतात कोणी,
शरद पवार आणि बच्चू कडू यांची देखील भेट झाली आहे,
होऊ शकते. तुमची माझी देखील भेट झाली आता.
सर, तोंडात बोट घातलं तर न चावणारा माणूस असा गद्दारी करतो, याबद्दल आपण
आता मी ते बोललोच ना की एवढा गरीब म्हणजे मनाचा मनुष्य असं करू शकतो याच्यावरती विश्वास नव्हता माझा.
नांदेडमध्ये किती सीटा जागेवर आपण
जेवढ्या युती आमच्या आघाडीला मिळतील त्या आघाडीच्या सर्वच्या सर्व सीट आणणार आम्ही आणि याचा राग जनता व्यक्त करणार आहे. मतदान शिवसेना आघाडीला देऊन, त्यामुळे सर्व दोन्ही सर्व जेवढी जेवढी आम्ही आणू.
नांदेड उत्तरमध्ये
आणि म्हणून मी मगाशीच म्हटलं ना कोणतरी की परभणीमध्ये त्या पद्धतीचा उच्चांक केलाय, आता नांदेडमध्ये देखील उच्चांक होणार.
नांदेडची लोकसभा आपण लढवणार का? शिवसेना नांदेडची लोकसभा
आघाडीमध्ये वरिष्ठ नेते जे ठरवतील त्या पद्धतीने होईल.
तर मराठा आरक्षणासंदर्भात काय निर्णय होईल? काय
मराठा आरक्षणाला शिवसेनेचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
नांदेड जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा. एकेकाळी शिवसेनेने पाच पाच आमदार या जिल्ह्यातून दिले, यावेळेस किती येण्याची शक्यता वाटते?
जेवढे आम्हाला दिले जातील आघाडीमध्ये ते सर्वचे सर्व आमदार निवडून येतील.